गौरी गणपतीचा उत्सव महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशा पद्धतीचे सण साजरे करण्याची प्रथा आहे. याच पद्धतीनं आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये आपल्या पहिली जी परिक्रमा झाली वंदन परिक्रमा, त्याच्यानंतर मातृ शक्तिवंदन हिरकणी महोत्सव दोन हजार चोवीस असा आम्ही उपक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद गटनिहाय किंवा मोठ्या मोठ्या ताल गावांमध्ये, ज्या गावामध्ये बाजार भरला जातोय आणि पंचक्रोशीतील सर्व सामान्य जनता तिथे येऊन बाजार वगैरे करतात, या गावाच्या ठिकाणी आम्ही महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम घेतोय. याच्यामध्ये साडी भावाची भेट स्नेहाची हा उपक्रम आहे. मी सर्व मोहोळ तालुक्यातील किंवा उत्तर सोलापूर असेल, पंढरपूर असेल, या सर्व तमाम महिलांना आवाहन करतो की आपण या भावाच्या दिलेल्या भेटीला आपण प्रतिसाद द्यावा, आपलंसं करावं व हे नातं अजून मजबूत कसं होईल यासाठी प्रयत्न करतोय मी. आपल्या आशीर्वादांची गरज आहे. एवढं मी ह्या उपक्रमातून वेगवेगळ्या यावली असेल, आष्टी असेल, पेनूर, नरखेड, पुळूज, मोहोळ शहर, बीबी दारफळ, वडाळा, कामती अशा नऊ ठिकाणी नऊ ठिकाणी अकरा सप्टेंबरपासून ते जवळपास सतरा सप्टेंबरपर्यंत हा कार्यक्रम, हा उपक्रम आम्ही राबवतोय. आणि आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला स्त्री शक्ती कशी असते, ताकद कशी असते याची जाणीव आहे देशातल्या सर्वच प्रस्थापितांना किंवा नेते मंडळीला किंवा प्रमुख व्यक्तींना. त्याच्यामुळे पन्नास टक्के आरक्षण मंजूर झाले. ही ताकद आहे, ही आपल्या पण तालुक्यातली दिसली पाहिजे, ही एक प्रांजळ भावना माझी आहे, म्हणून मी हा उपक्रम हाती घेतोय. तसंच ह्या सुद्धा आम्ही अशा पद्धतीचं साड्या आहेत ज्याचे बारकाईनं अभ्यास करून साडी देताना सुद्धा माय बहिणींना ती आपलीशी वाटावी, आपल्या अंगावरती साजेल अशी वाटावी, याचे बारकावे बघून, याचे किनार बघून, याच्या पदराचे डिझाईन बघून आम्ही हे सिलेक्शन केलेलं आहे. हळदी कुंकू तसंच हे साडी वाटप हे आम्ही करतोय. याला सर्वांनी आशीर्वाद द्यावा व महिलांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो. बघा, मी ज्या वेळेस माझ्या कार्यरत असलेल्या पक्षामध्ये मी राजीनामा दिला त्यावेळेस मी मोकळा राहिलो. मोकळा राहिल्यानंतर मला जे कोणी हाक मारतील मी त्यांचा, मी इलेक्शन लढवणार, भले तिकीट मिळालं अथवा न मिळालं तरीसुद्धा मी लढवणार. मग ते पुरस्कृत असू देत किंवा अधिकृत असू देत, पण मी लढवणार.